ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. संगमनेर शहरामध्ये आमदार अमोल खताळ यांच्या बाबतीमध्ये घडलेली घटना ही अत्यंत चुकीची आहे असे काँग्रेस नेत्यांनी स्पष्ट केलंय. या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आलाय. पोलिसांनी निपक्षपणे चौकशी करून सत्य आणि वस्तुस्थिती जनतेच्या समोर मांडावी अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात माजी आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित दादा तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे तसेच संगमनेर काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर निषेध नोंदवण्यात आलाय. शहराध्यक्ष संगमनेर शहर काँग्रेस सोमेश्वर दिवटे यांनी सी चोवीस तासशी बोलताना म्हटले की ही घटना लोकशाहीस अपमान करणारी आहे. पोलिसांनी तातडीनं आणि निपक्षपणे चौकशी करावी. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतोय. दोषींवरती कठोर कारवाईही झाली पाहिजे. सध्या या घटनेनंतर संगमनेरमध्ये राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. काँग्रेस नेत्यांकडनं निषेधाचा सूर आता उमटत आहे.
आज संगमनेर शहरामध्ये जी काही घटना आमदार अमोल खताळ यांच्या बाबतीत घडली, ही घटना अत्यंत चुकीची घटना आहे. या घटनेचा मी माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब तसेच आमदार सत्यजितदादा तांबे तसेच संगमनेर शहर व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे या घटनेचा जाहीर निषेध करतो व व त्याचबरोबर पो पोलिसांना निवेदन करतो का त्यांनी या घटनेचा निरपक्षपणे चौकशी करून सत्य वस्तुस्थिती ही सर्वांसमोर आणावी.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.